आपल्याला लागून जो मतदारसंघ तो मावळ आहे. मावळ सोडून आपल्याला चालणार नाही, कारण मावळ मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार आहेत. तर बापू भेगडेंनी तिथं वातावरण निर्मिती केली, सगळे विरोधक एकत्र आले, सगळ्यांची त्यांना मदत होते. तुम्ही कसं पाहताय मावळ विधानसभा मतदारसंघात कोणाचं पारडं तुम्हाला जड वाटतंय? काय घडलं, काय बिघडलं?
आणि त्यातही तुम्ही याच्याविषयी सांगा की ह्या वेळेला मावळचा पॅटर्न जसा सांगली पॅटर्न लोकसभेला गाजला तसा ह्या वेळेला मावळचा पॅटर्न गाजतोय, कारण तिथे चक्क महायुतीतल्या भाजपने महायुतीच्याच उमेदवाराविरुद्ध बंड करत प्रतिस्पर्धी आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मावळ पॅटर्न हा मावळ पॅटर्न वर्तमानपत्रातून फार चर्चेला गेलेला आहे. परिस्थिती तिथली जर आपण जाणून घेतलेली आहे तर सुनील शेळके हे मूळचे फाउंडेशन कोणतं आहे? भाजपचं आहे. सुनील शेळकेंचं जे कल्चर तयार, मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक ज्या पद्धतीने लढवली, अत्यंत चिवटपणे निवडणूक लढवली. बाळा भेगडे यांच्यासारख्या मंत्रिपदावरच्या व्यक्तीला त्यांनी पराभूत केलं, लाखाच्या फरकाने पराभूत केलं, not a joke. म्हणजे दोन टर्म आमदार, दोन टर्म आमदार असलेला. त्याची कारणं कशी आहेत की सुनील शेळकेंनी कार्यकर्ता किंवा नेता नाही पाहिला, त्यांनी प्रत्येक घराघरातला मतदार हा थेट त्याच्याशी संपर्कात आला आणि त्यांना जे हवं नको ते पाहिलं. तुम्ही जर गेल्या पाच वर्षामध्ये सुनील शेळकेंनी केलेली कामं त्या मावळात ग्रामीण भागात फिरून पाहिली, अरे तिथले रस्ते आपल्या पिंपरी चिंचवडपेक्षा टॉपचे रस्ते झाले. जगतापांचा आश्रम आहे तिकडे, वृद्धाश्रम, त्यांना विचारा. मी सहज फिरायला म्हणून गेलो होतो, पाहिलं, अरे म्हटलं ग्रामीण भागात इतके सुंदर रस्ते, पाच हजार कोटींची कामं, रस्ता, पाणी, लाईट हे बेसिक नीड आहेत. मग इतके वर्ष त्या का झालं नाही? प्रश्न असा आहे, सुनील शेळके बाजूला ठेवा, लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे आणि लोकांना ते दिसली आत्ताच्या याच्यामध्ये. मग सुनील शेळके आता याच्यामध्ये कसं राजकारणाचा व्यवसाय तिथे फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि जे सगळे इच्छुक उमेदवार आहेत, मग सुनील शेळके असू द्या, बाळा भेगडे असू द्या, आता बापू भेगडे असू द्या, हे सगळं तिथं त्यांचं ते भेगडे कुटुंब म्हणून ते सगळे एकत्र आलेत आणि सुनील शेळके वेगळे पडलेत. तिथली तालुक्यातली गुन्हेगारी राजकारण हा तर फार आता टोकाला पोहोचलेला विषय तसं पाहिलं तर आताच्या याच्यामध्ये. पण सुनील शेळकेंच्या विषयी जनतेच्या मनामध्ये जसं आपण म्हणतो की भोसरी मतदारसंघामध्ये महेश लांडगेच्या बाबतीमध्ये नेते मंडळी बाकी काही चर्चा करतात, मतदारांना महेश लांडगे आवडतात, तसंच प्रकार मावळमध्ये आहे. मावळमधली जनता अजूनही सुनील शेळकेंना फार कनेक्ट आहे. आता जे राजकारण झालेलं आहे की भाजपने विरोध केला सुनील शेळकेंना का तर ते नको, मागच्या वेळी बाळा भेगड्यांचा पराभव त्यांच्या तो याच्या डोक्यात होता आणि त्यांना साथ कोणाची मिळाली? बापू भेगड्यांची मिळाली.
बरोबर.
हा, मग बापू भेगडे हे एकमेव अपक्ष उमेदवार आणि बाकी त्यांना साथ द्यायला हे सगळे.
हो, बरोबर.
ती ती वरवर किती भट्टी दिसत असली तर मला वाटत नाही सुनील शेळकेंना तिथे कुठलाही धोका संभवतो, कारण कॉमन मतदार जो आहे ना तो सुनील शेळकेच्या बरोबर आहे.
तो सुनील शेळके बरोबर आहे.
कार्यकर्ते किंवा तुमचं राजकारण याच्याशी जनतेला काय घेणं घेणं नसतं. आमचं काम कुठं होऊ शकतो, आम्हाला सहज उपलब्ध कोण आहे, त्यांचा दोघांचा आता लोक तुलना करतात, बापू भेगडे सुनील शेळके दोघांची तुलना करतात, दोघांचे स्वभाव, दोघांची कार्यपद्धती हे सगळ्या तुलना करतात. ह्या तुलनेमध्ये मग कधी किती नाही म्हटलं तर सुनील शेळके ते सरस दिसतात.
प्रेक्षको, खरं तर आता थांबायची वेळ झाली. जवळपास आम्ही ठरवलं होतं की अर्धा तासात आम्हाला संपवायचं आहे, पण विधानसभा वाढल्यात, जवळपास एक तासाच्या पुढे आपलं चर्चासत्र गेलं. खरं तर उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे. मतदान आपल्या लोकशाहीने आपल्याला दिलेला हा एक पवित्र हक्क आहे, तो तुम्ही सगळ्यांनी उद्या बजवायचा आहे. आम्ही पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ, आम्हालाही पत्रकारांना ज्या पद्धतीने काही स्वातंत्र्य प पत्रकारितेमध्ये मिळालेलं आहे ते आम्ही मांडण्याचं काम केलं. आम्ही तुम्हाला कोणीही सांगणार नाही की तुम्ही कुठं मतदान करायचं आहे. मागच्या महिन्याभरामध्ये या प्रचारादरम्यान काय घडलं, काय बिघडलं, कुणाचं पारडं जड, हे फक्त आमचं मांडण्याचा ह्या चर्चासत्रामधून प्रयत्न होता. शेवटी तुम्ही मतदार सुज्ञ आहात, तुम्हाला ठरवायचं की तुमचा उमेदवार कोण, त्याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. आम्ही फक्त चर्चा केलेली आहे. या चर्चेमधून आपण सगळ्यात सुरुवातीला भोसरी विधानसभा मतदारसंघ घेतला, ज्यामध्ये अविनाश चिलेकर सर ज्येष्ठ पत्रकार आहे, त्यांनी अतिशय स्पष्टपणे या भोसरी विधानसभा मतदारसंघात काय घडलं, काय बिघडलं याचं विश्लेषण करत अजित गव्हाणे यांचं पारडं कसं जड आहे, योगींची झालेली जी सभा होती ती सभा महेश लांडगेंना कशी मारक ठरू शकते हे याबाबत त्यांनी सविस्तर विश्लेषण केलं. तर चिंचवड विधानसभा मतदारसंघाबाबत बापू गोरे यांनी अतिशय चांगलं आणि स्पष्ट विश्लेषण केलं की त्या ठिकाणी जे महायुतीचे उमेदवार आहेत शंकर जगताप यांनी त्यांचे जे विरोधक होते त्या सगळ्या विरोधकांना कशा पद्धतीने शांत केलं, थंड केलं, आपल्यासोबत घेतलं आणि आपली ताकद वाढवली. आणि राहुल कलाटेंचं जे नियोजन दिसायला पाहिजे होतं ते मात्र त्या विधानसभा मतदारसंघात कुठेही दिसत नव्हतं. भाऊसाहेब भोईर अपक्ष जरी लढत असले तरी भाऊसाहेब भोईरनाही या निवडणुकीमध्ये थोडा उशीर झाला, एक दीड महिना आधी त्यांनी अजून जर का चांगली तयारी केली असती तर चित्र काहीसं वेगळं दिसलं असं, असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून विजय जगताप यांनी सुद्धा अतिशय चांगलं विश्लेषण करत पिंपरी विधानसभा मतदारसंघात अण्णा बनसोडे जे महायुतीचे विद्यमान आमदार आहेत त्यां त्यांचा लोकांना खरं तर वीट आलाय, कंटाळा आलाय, काहीशे मौनी आमदार आहेत, पिंपरी विधानसभेतील त्यांनी प्रश्न सोडवलेले नाही, त्यामुळे नव्या जमाच्या ज्या सुलक्षणा धर आहेत त्यांना यावेळेला मतदार निवडतील. कारण सुलक्षणा धर यांचं दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने तिकीट कापलं गेलं ती कुठेतरी सहानुभूती त्यांच्यासोबत राहील आणि कुठेतरी अमोल कोल्हे, शरद पवार यांना मानणारा हा पिंपरीमधला काही मतदार असेल तो सुलक्षणा धर यांच्या पाठीमागे राहील, याबाबतही त्यांनी स्पष्टपणे सांगत सुलक्षणा धर यांचं पारडं जड आहे असं विश्लेषण केलं. तर आंबेगावबद्दल खास करून सरांनी अतिशय चांगलं विश्लेषण करत तिथं जरी देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी फाईट दिसत असली तरी ज्या पद्धतीने सात टर्म त्या ठिकाणी दिलीप वळसे पाटील निवडणूक लढलेले आहेत, विजयी झालेले आहे, आठव्यांदा निवडणूक लढत आहे आणि त्यांचं त्या ठिकाणी प्रचाराची धुरा ही आढळराव पाटील यांच्याकडे आहे. त्यामुळे आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील यांचं पारडं जड आहे, त्यांचा विजय निश्चित आहे या शब्दात सरांनी विश्लेषण केले. तर स्वतः जुन्नर आंबे जुन्नर खेड आणि शिरूर याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी जुन्नरमधून अतुल बेनकेचं पारडं जड दिसतंय, तर खेडमधून दिलीप मोहिते आणि शिरूरमधून अशोक बापू पवार जे विद्यमान आमदार आहे.
तुम्ही मात्र उद्याचं तुमचं जे काही मतदानाचा हक्क आहे तो बजवायचा आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या तेरा तासामध्ये तुम्हाला मात्र महाराष्ट्राच्या चाव्या कोणाच्या हातात द्यायच्या आहे, महाविकास आघाडीला सत्तेत आणायचं आहे की महायुतीला सत्तेत आणायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे.
सात वाजे संध्याकाळी.
ही फक्त आमची चर्चा होती. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व मान्यवर तुम्ही वेळात वेळ काढून आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये आलात, या चर्चेत सहभागी झालात, आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.